सर्वांना जय जिजाऊ. आजचा व्हिडिओ बनवायचं कारण की प्रत्येक जणाला एक अस्तित्व ह्या जगामध्ये निर्माण करायचं आहे, ह्या सृष्टीमध्ये. आणि हे अस्तित्व निर्माण करण्यासाठी मला एक आज धावपळीच्या जीवनामध्ये एक उदाहरण तुम्हाला दाखवायचं आहे. माझ्यासमोर हा एक ऊसाचा क्षेत्र आहे आणि हे ऊसाचं क्षेत्र तोडून गेल्यानंतर, तोडण्याच्या आधी 10 ते 12 दिवस अगोदर एक दोन ऊस मोडलेले आहेत आणि हा ऊस तुटून जाऊन आज 2.25 महिना झालेला आहेत आणि तो एवढा मोठा झालेला आहे. आज उन्हाळ्याचं तापमान जर बघितलं तर भयानक तापमान आहे, बाहेरही वाटत नाही. आणि मी ज्या ऊस नेलेला आहे मित्रांनो, त्या ऊसाचं पुढं काय झालं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. मी इथून दोन ऊस मोडले आणि हे समोर एक शेड दिसतंय, हे बघा, इथं शेड आहे. या शेडमध्ये जाऊन खाल्लेत तर तिथं ते अजून दोन ऊस आहेत, त्यांच्या अस्तित्वाची काय लढाई आहे हे मी तुम्हाला दाखवतोय. तो ऊसाचा प्लॉट आहे. आता मी या शेडमध्ये आलेलो आहे आणि ह्या दोन ऊसाचं काय अस्तित्व लढाई दिलेली आहे. आज 2.5 महिन्यानंतर ह्या ऊसानं काय एक संघर्ष काय केला आहे हे पाहण्यासाठी मी तुम्हाला घेऊन या ठिकाणी आलेलो आहे. मित्रांनो, हा ऊस आहे आणि ह्याला वाढही आहे, ऊस बी आहे आणि हे नॉर्मल आहे, काहीच नाही. पण मी तुम्हाला ह्याच्या ही नंतर दाखवतोय, तुम्ही नीट पहा. आपण हा ऊस 2.5 महिन्याचा ऊस आहे मित्रांनो. हा त्याला एक डोळा आहे, नीट पहा तुम्ही. काहीच नाही या ठिकाणी, काय म्हणजे ह्याला पाणी नाही काय नाही, तुम्हाला ह्याच्यावरूनही कळत असेल, ह्याच्या वाड्यावरून कळत असेल. त्याच्या शेजारी हा दुसरा एक ऊस आहे, ह्याच्यावरून सुद्धा तुम्हाला कळत असेल की काय ऊन आहे. आजचं 3 मार्च 2024 या ठिकाणचं ऊन काय आहे, तर त्याच्यामध्ये एक संघर्ष देऊन हा एक डोळा आलेला आहे. हो का, हे प्रत्यक्षात याचा स्वतःचा डोळा आहे. त्याला एक आशा आहे ह्या जगामध्ये ह्या ऊसाचे एक अस्तित्व टिकवायचं आहे त्याला. त्याला एक आशा आहे की येणाऱ्या काळामध्ये माझी एक पिढी इथं उभा राहिली पाहिजे, हीच आशा असणार आहे. आणि आपलं अस्तित्व ह्या भूमीवरती राहिलं पाहिजे. ह्या ऊसाचा हेतू एवढाच असेल ना, बाकी काय असणार आहे. हे बघा, तुम्हाला मी क्लिअर त्याचा ऊसाचा डोळा दाखवतोय, खाली ऊसही दाखवतोय. काय पोझिशन आहे ह्या ऊसाची.
कोणत्या संकटातून ह्यानं चाललेलं आहे. हे बघा ऊस, हे 2.5 महिने होऊन गेलेले आहेत. या ऊसाला 2.5 महिन्यानंतर एक आशेचा किनारा येतो. ह्याला सुद्धा अजून एक डोळा आहे, इथं सुद्धा एक, ह्या सुद्धा ऊसाला एक डोळा आलेला आहे. हे त्याच्यानंतर पाहिलं तर आपणाला बघा हे पोझिशन, हे ऊस हा त्याचा उद्याचा जग पाहण्यासाठी आतुरतेनं असलेला हा डोळा, हे वाड आणि हा लुसलुसीत कवळा डोळा आपणाला पाहायला मिळतोय. म्हणून या जगामध्ये प्राणी असेल, वनस्पती असेल, कुठलाही जलचर असेल, तर प्रत्येकाला प्रत्येकाचं अस्तित्व हे साध्य करायचं आहे. जिद्द, अपेक्षा असेल तर ह्या जगामध्ये आपण पुन्हा एकदा अस्तित्व निर्माण करू शकतो. हा एक वनस्पती आपणाला सांगते. सर्व मित्रांनी याचा एक आदर्श घेतला पाहिजे आहे. पुन्हा एकदा सर्वांना जय जिजाऊ.